मी जवळजवळ 25 मिनिट साहेब एका जागेवरती उभा होते. LLB झाल्यानंतर प्रॅक्टिस न करता मी शेतीचा मार्ग अवलंबला. 1987 सालापासून मी शेती करत आहे. त्याच्यासाठी कोइंबतूरवरून टिश्यू कल्चरचं रोप आणतात आणि ते व्हायरस इंडेक्सिंग केलेलं रोप असतं आणि त्याच्यामुळं जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन माझा बऱ्यापैकी वाढलेला आहे. साधारण 1.25 ते 1.5च्या आसपास ऑर्गॅनिक कार्बन गेलेलं.
हं.
आपण ऊस आज लावायचं म्हटलं तर आज तयारीला लागून उपयोग नाही, ते 6 महिने अगोदर आपण त्याचा विचार करायला पाहिजे.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश, InfoPedia यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्राच्या आर्थिक, राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक जडणघडणीमध्ये सहकार, सहकारी साखर कारखाने आणि ऊस उत्पादक शेतकरी यांचा मोलाचा वाटा आहे. सध्याच्या घडीला अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 60 ते 80 टनादरम्यानच सरासरी ऊसाचे ॲव्हरेज निघते. मात्र कष्ट, चिकाटी आणि आधुनिकतेला कल्पकतेची जोड देत अनेक शेतकरी ऊसाचे विक्रमी उत्पादन घेत आहेत. बारामती तालुक्यातील एका शेतकऱ्याने केवळ एका एकरात तब्बल 138 टन एकरी उत्पादन घेतले आहे. आपण आज या यशामागचे रहस्य या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे विक्रमी ऊस उत्पादन काढणारे शेतकरी आपल्याशी बोलण्यास उपस्थित आहेत या ठिकाणी. त्यांच्याशी आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, InfoPedia यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत.
नमस्कार,
प्रथमतः आमच्या प्रेक्षकांना आपला परिचय करून द्या.
मी संजय यशवंत जगताप. माझं गाव आहे पणदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझं शिक्षण आहे BSc LLB, परंतु LLB झाल्यानंतर प्रॅक्टिस न करता मी शेतीचा मार्ग अवलंबला. 1987 सालापासून मी शेती करत आहे.
ऊस लागवड कधीपासून तुम्ही करताय?
ऊस लागवड 87 सालापासून करतो आहे. सुरुवातीला 740 व्हरायटी होती आपल्याकडं, त्याच्यानंतर 7219 आली आणि गेल्या 20 वर्षापासून साधारण 2000 सालापासून 86032 ही व्हरायटी आली.
2000 सालापासून.
2000 सालापासून, तेव्हापासून मग 86032 हीच व्हरायटी आपण चालू ठेवलेली आहे.
हां हां. आता किती एकर क्षेत्र होतं ऊसाचं तुमचं?
आता ऊसाचं एकूण 3 एकर क्षेत्र होतं.
हं.
ते 3 वेगवेगळे प्लॉट होते माझे. त्याच्यापैकी एक प्लॉट सुरुवातीला जो गेला तो त्यामध्ये 137 टन 600 किलो एवढं वजन बसलं. दुसरा एक प्लॉट एकरी, दुसरा एक प्लॉट होता 1 एकरचा, तो 110 टन बसला.
एकरी. हं, हं.
आणि तिसरा एक मागच्या वर्षी मी बेण्याला दिला होता 15/7च्या लागवडीसाठी, तर त्याचा खोडवा पकडला होता.
हं, हं.
तो खोडवा माझा 90 टन त्याचं ॲव्हरेज बसलं खोडव्याचं.
खोडव्याचं.
असे 3 एकर एकूण क्षेत्र होतं.
बेणं लावलं होतं तुम्ही?
नाही, मी रोप लागण केलेली होती.
हां.
आष्ट्यावरून ते डॉक्टर चोरमुले आहेत त्यांच्याकडून रोप आणलेलं होतं.
ते किती रुपयाला बसलं होतं रोप?
ते 2 रुपये 70 पैशाला बसलं. त्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे ते जे बेणे प्लॉट तयार करतात त्याच्यासाठी कोइंबतूरवरून टिश्यू कल्चरचं रोप आणतात आणि ते व्हायरस इंडेक्सिंग केलेलं रोप असतं.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं आपल्याकडं गवताळवाढ वगैरे हे रोग अजिबात येत नाहीत त्या रोपातून. म्हणून मी ते डॉक्टर चोरमुलेंच्या रोपाला प्राधान्य दिलेलं होतं. इथं लोकल आहेत बरेच नर्सरी, परंतु त्यामध्ये गवताळवाढ किंवा इतर काणे रोग वगैरे हे रोग येतात, म्हणून ते व्हायरस इंडेक्सिंग केलेलंच आहे.
हं, हं. हं, हं. आता कांडी पद्धतीने न लावता रोपांचीच का निवड केली पाहिजे?
नाही, कांडी पद्धतही चांगली, परंतु कांडी लावल्यानंतर आपण एक डोळ्याची कांडी लावली आहे तर साधारण त्याला महिना 3 आठवडे तरी उगवण पूर्ण व्हायला जातात.
म्हणजे काय कारण आहे? हं. हं, हं, हं.
मग आपल्याला बाकी सर्व ट्रीटमेंट, ड्रेंचिंग असेल, स्प्रे असेल,
म्हणजे रोप लावल्यानंतर ऊस तुटून जायला पण समजा एखादा महिन्याचं लवकर तुटून जात असेल नाही का?
तसा नाही विशेष फरक पडत. इथं का
म्हणजे कांडी पद्धतीने लावलेला ऊस आणि रोपाने लावलेले ऊस.
नाही, कारखान्याला आमच्या 1 महिना अगोदर त्याचा लागण धरतात. समजा आपण 15/8ला जर रोप लागण केली तर त्याची 15/7 नोंद पकडली जाते.
हां, हां. नोंद अगोदर अगोदर होते नोंद. हं, हं, हं.
तर तो फायदा आहेच, पण त्याच्यापेक्षा आपल्याला एका वेळेस सर्व उगवण क्षमता मिळते रोप असल्यामुळं.
हं, हं, हं.
आणि कांडी लागणीमध्ये ते महिनाभर साधारण पिरियड जातो पूर्ण उगवण्याचा. त्याच्यामध्ये तुटाळं काय होतं, सर्वच कांडी उगवत नाही, मग ते परत सांधायचं, सांधण्याला परत 15-3 आठवडे परत ते उगवायला जातात.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर रोप लागण केलेली अधिक फायदेशीर होते.
हं, हं. आता पुढचा प्रश्न, नांगरणीपासून ऊस लागवडीपर्यंत कशी प्रक्रिया करता तुम्ही? काय कशा पद्धतीने जमिनीची मशागत वगैरे?
आता नांगरणीपेक्षा त्याच्या अगोदर आपण 6 महिन्याची त्याची ही तयारीला लागतो आपण.
म्हणजे ऊस, समजा माझं ऊसाचं पीक आहे, तर ऊस गेल्यानंतर मी त्यामध्ये हरभऱ्याचं पीक घेतो.
कशा पद्धतीने तयारी असते त्याची? हं. हं, हं.
ते पाचट जे आहे ऊसाचं ते संपूर्णपणे पाचट गाडलं जातं. म्हणजे पाचट कुटी करायची, पाचट पेटवून देतात, तर पाचट अजिबात पेटवाय नाही पाहिजे.
म्हणजे बरेच शेतकरी पाचट पेटवून देतात.
पाचट कुटी करा, नंतर त्याच्यामध्ये हरभऱ्याचं पीक, पाचट असतानाच हरभऱ्याचं पीक आपण घेऊ शकतो.
हं, हं. हं, हं.
आणि मग हरभऱ्यासारखा बेवड एकदम ऊसासाठी उत्तम बेवड आहे, तर तो एक फायदा आहे.
हं, हं.
आणि हरभरा गेल्यानंतर मग ते पूर्ण क्षेत्र नांगरून एक महिना दीड महिना तापत ठेवलं जातं.
हं, हं.
आणि मग जुलैला आपण जून जुलैला सऱ्या काढून त्याच्यामध्ये लागवड करतो.
मग रोटर वगैरे मारून सऱ्या.
रोटर वगैरे मारून रान भुसभुशीत करायचं आणि सरी काढायची. आता हा एक झाला. आणि दुसरं म्हणजे माझा केळीचा प्लॉट असतो.
हं. हं, हं.
मग केळीचं पहिलं पीक साधारण 12 महिन्यात निघतं आणि दुसरं पीक आहे ते तिथून पुढं 10 ते 12 महिन्यात तयार होतं.
हं, हं.
मग ते दोन पिकं गेल्यानंतर त्या केळीचा सगळा बायोमास आपण त्याच क्षेत्रामध्ये गाडतो आणि त्याच्यामुळं जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन माझा बऱ्यापैकी वाढलेला आहे. साधारण 1.25 ते 1.5च्या आसपास ऑर्गॅनिक कार्बन गेलेला आहे.
हं, हं. म्हणजे केळीचा पण बेवड चांगला होतो ऊसासाठी.
त्याच्यामुळं केळीचाही बेवड, ऊसाला केळीचा बेवड चांगला आहे.
हं, हं.
तर ह्या प्रकारे म्हणजे आपण ऊस आज लावायचं म्हटलं तर आज तयारीला लागून उपयोग नाही, ते 6 महिने अगोदर आपण त्याचा विचार करायला पाहिजे.
बरोबर आहे.
अशी माझी ह्या पद्धतीने मी सुरुवात करतो.
हं, हं.
आणि आता ह्या दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे माझे ह्या जे 137 निघालं त्याच्यामध्ये 7 फूट सरी आहे, ती 7 बाय 1.5, दोन सरीतलं अंतर 7 फूट आणि दोन रोपातलं अंतर 1.5 फूट, असं 7 बाय 1.5 अशी मी लागवड केली होती.
हं. दोन सरीतलं अंतर 7 फूट आणि दोन रोपामधलं 1.5 फूट. हं, हं, हं.
7 बाय 1.5मध्ये साधारण एकरामध्ये 4200-4300 रोपं माझी बसली.
हं, हं. आता लागवडीनंतर खताचं कसं व्यवस्थापन आहे?
लागवड केल्यानंतर मी सुरुवातीला त्याला 2 ड्रेंचिंग घेतले, म्हणजे ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड ह्याचं म्हणजे रोप लागल्यानंतर ते लागवड केल्यानंतर एक 2-3 दिवसामध्ये पहिलं ड्रेंचिंग, तिथून पुढे एक 15 दिवसामध्ये दुसरं ड्रेंचिंग आणि त्याच्यानंतर तुमचं 3-4 स्प्रे झाले माझे, म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक प्लस त्याचे सीवीड एक्स्ट्रॅक्ट असेल किंवा GA IBA असे एक 3 स्प्रे घेतले.
किती दिवसानंतर घेतले ते लागवड? हं. हं, हं.
परत ते गन्ना मास्टर लोवाल्यांचं एक रिकवर आणि केन मास्टर केन म्हणून आहेत, ते स्प्रे घेतले होते.
हं, हं.
त्याच्यामध्ये थोडीशी कांडीची लांबी वाढण्यास मदत होते.
ऊस तुटेपर्यंत किती स्प्रे झाले?
6 स्प्रे झाले माझे तुटेपर्यंत.
6.
हां,
ते किती अंतराच्या ह्याने घेतले ते?
साधारण गरजेनुसार आणि हवामानानुसार साधारण एक 15-20 दिवसाच्या अंतराने घेतले होते.
हं, हं.
काही प्रामुख्याने येणारे रोग कोणकोणते आहेत त्याच्यावरती?
त्याच्यावर ते थ्रिप्स असतात, तुडतुडे, पायरीला हे कीड असते.
हं.
आणि रोगामध्ये आता केळीचा प्लॉट घेतल्यामुळं मी केळीमध्ये पोका बोईंग म्हणून केळीमध्ये काय बुरशी असतात ते जे बुरशीचं जो ह्या ऊसामध्ये पोका बोईंग रोग प्रादुर्भाव होतो, हां, तर तो एक आहे.
हं, हं. केळीमुळे प्रादुर्भाव होतो त्याचा.
आणि रस्ट म्हणजे तांबेरा, हे दोन रोग प्रामुख्याने ऊसाला येतात.
हं, हं.
आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणूनच आपण स्प्रे घेतो, मग त्या रोगाला शक्यतो येऊच द्यायचं नाही.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्याच्यासोबत काही मायक्रोन्युट्रियंटचे स्प्रे घेतले होते, म्हणजे ऊस पिवळा पडणे किंवा काही असे जे काही प्रकार होतात ते होऊ नये म्हणून अगोदरच आपण सावध राहून ते स्प्रे घेतले होते.
हं, हं. बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न, खतं कोणकोणती देतात वॉटर सोल्युबल मधून?
खतं सुरुवातीला एक महिन्याची लागवड झाल्यानंतर, नाही, साधारण 15 दिवसाची लागवड झाल्यानंतरच बेसल डोस एक दिला होता.
हं, हं.
त्याच्यामध्ये 9-24-24 युरिया, अजून अमोनियम सल्फेट असं बेसल डोसला दिले होते.
हं, हं.
त्याच्यानंतर एक दीड एक महिन्यानंतर, 1.5-1.75 महिन्याने एक पहिली तगरणी म्हणा किंवा पहिली छोटी बांधणी, त्या बांधणीलाही 24-24-0, परत युरिया, MOP असा डोस दिला होता.
हं, हं. की वर वर खतं टाकले.
वर खतं टाकली होती.
हां, हां.
आणि परत एक साधारण 3-4 कांड्यावरती ऊस आल्यानंतर पक्की बांधणी केली.
हं, हं.
ती बांधणी माझी ती साधारण 3.5-4 महिन्यामध्ये होती बांधणी ती.
किती महिन्यांनी होती ती? हां, हां.
त्यालाही मी हेच 9-24-24 युरिया, पोटॅश अशी खतं दिली होती.
हं, हं.
आणि बांधणी ही पॉवर टिलरने केली होती, म्हणजे मेकॅनिकलच पूर्ण बांधणी तगरणी पॉवर टिलरने मशागत पूर्ण केली होती त्याच्यामध्ये.
हं, हं. शेवटपर्यंत किती डोस होते ते खतांचे?
हे 3 डोस मेन म्हणजे बेसल डोस झाले. आणि मग
हं. ठिबकद्वारे.
साधारण एक महिना झाल्यानंतर मग ठिबकद्वारे 24-24-0 अमोनियम सल्फेट, पोटॅश असं ठिबकमधून मी साधारण एक 8-10 दिवसाच्या अंतराने कंटिन्यू शेवटपर्यंत ते डोस चालू ठेवले होते.
हं. चालू कंटिन्युअस.
कंटिन्यू शेवट म्हणजे अगदी तुमचा ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत चालू होता माझा डोस.
हं, हं.
म्हणजे नोव्हेंबरला हार्वेस्टिंग झालं,
किती महिन्यात तुटून गेला ऊस?
15.5 महिन्यामध्ये तुटला ऊस.
उशीर झाला का बरोबर ते टाईमलाच तुटून गेला.
नाही, बरोबर प्रॉपर टाईमला गेला, उशीर नाही, अगदी वेळेत गेला.
हां हां.
दुसरं म्हणजे 7 फूट असल्यामुळं पहिल्यापासून आपण हे ठिबकवरतीच क्षेत्र आहे माझं, म्हणजे मोकळं पाणी हा विषय अजिबात नाही.
हं, हं.
म्हणजे लागवडीपासून ते तुटेपर्यंत पूर्ण ठिबकवरती.
हं, हं.
आणि एका सरीला 2 लॅटरल आहेत माझ्या, दोन्ही बाजूने, म्हणजे सरीला दोन्ही बाजूने पाणी आहे.
हां, हां. होय.
मग त्याच्यामुळं पाणी असं, आणि ते लॅटरल असं बेड तयार, बांधणी केल्यानंतर बेड तयार होतं, साधारण 3 फुटाचं बेड तयार होतं.
हं, हं.
बेडवरती लॅटरल येते. त्यावेळी तुमचं मसाला वगैरे काही मिक्सर टाकलेलं आहे ते बेडमध्ये असतं, आणि लॅटरल वरून घेतल्यामुळं मग पूर्ण रूट झोनमध्ये तो ओलावा राहतो आणि त्याचं मॅक्झिमम युटिलायझेशन त्या तुमच्या खताचं वगैरे होतं.
हं, हं. हं. बरोबर आहे. हं, हं, हं. हं, हं. आता पाण्याचं नियोजन कसं आहे? किती दिवसातून पाणी सोडत?
पाणी रोज पाणी, आता ठिबक असल्यामुळं रोज पाणी सोडतो मी.
किती तास रोज?
सीझनप्रमाणे आता थंडीमध्ये साधारण अर्धा तास दिवसाडा अर्धा तास दिलं तरी भागतं.
हं, हं.
पावसाळ्यामध्ये पाऊस पडला तर द्यायचं नाही. ज्या दिवशी 2-3 दिवसाचा गॅप पडेल त्या दिवशी काय समजा तुमचं फर्टिगेशन वगैरे करायचं असेल तर तेवढ्यापुरतंच पाणी द्यायचं.
द्यायचं ना. हं, हं.
आणि उन्हाळ्यामध्ये मॅक्झिमम मी 1.5 तास पाणी दिलं आहे, म्हणजे पण रोज पाणी द्यायचं, गॅप द्यायचं नाही अजिबात.
हं, हं. बरोबर.
कारण ठिबक ह्या तंत्रज्ञान ह्याच्यासाठी आहे की तुम्हाला रोजची गरज रोज भागवायची त्याची.
हं, हं.
बरेच शेतकरी काय करतात, ठिबक करूनही एकदम 8 दिवसाचं पाणी एकदम द्यायचं किंवा पाणी एकदम दिलं तर 8 दिवस 8 तास कंटिन्युअस चालूच तुमचं, जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत चालूच ठेवायचं.
हां, हां.
तर तसं करून मग ठिबक केलं काय नाही केलं काय त्याचं काहीच हे होत नाही.
म्हणजे पाणी देण्याचं पण प्रमाण आहे काहीतरी ते.
हां, पाणी प्रमाणातच द्यायला पाहिजे. त्याला साधारण उन्हाळ्याची त्याची गरज आहे 28-30 हजार लिटर टॉपची गरज.
हं, हं.
8 साली ऊस ते एप्रिल मेचा उन्हाळा ह्याच्यात 30,000 लिटरमध्ये त्याचं भागतं.
हं.
फक्त त्याच्या रूट झोनमध्ये पाणी द्यायला पाहिजे आणि रोजची रोज द्यायला पाहिजे. रोज नाही पाणी दिलं तुम्ही तर जे तुम्ही जादा पाणी देताय त्याला, समजा त्याला 1 तास पाणी दिलं तरी 30,000 लिटर त्याचं क्षमता त्याची आहे ह्या प्लॉटची, 1 तासामध्ये 30,000 लिटर पाणी पडतं बा.
बरोबर. हं, हं. हां, हां. बरोबर.
पण तुम्ही जर एकाच दिवशी जास्त चालवलं तर ते जादा दिलेलं पाणी तुमचं लीच आउट होईल किंवा इव्हॅपोरेशनने वाया जाईल.
हं.
मग ते पिकाला त्याला जेवढं गरज आहे तेवढंच ते घेणार आहे.
जास्त झाल्यावर काही ऊसाला मारक आहे का पाणी काही त्याच्यामुळं?
ऊसाला निश्चितच मारक आहे ते. म्हणजे ऊसाच्या मुळीमध्ये वापसा कंडिशन नाही राहिले तर ऊस तुमचं अन्न पाणी घेऊ शकणार नाही, मुळी वाढ होणार नाही.
त्याची मुळी वाढ नाही होणार. हं, हं.
त्याला वापसा कंडिशन राहिली तरच पाणी किंवा त्याला जे आपण खाद्य दिलेलं आहे ते घेऊ शकणार.
बरोबर आहे.
आपल्याला जसं तहान लागल्यानंतरच आपण पाणी पितो, मग तहान लागली म्हणून आपण जास्त पाणी पितो का?
हं, हं. हं, हं.
आपल्याला एका ग्लासाची तहान आली जास्तीची एकच पिणार, किंवा अगदी ठरवून पिलं तर 1.5 ग्लास पिऊ, त्याच्यापेक्षा जास्त पिणार नाही.
बरोबर, बरोबर. हं, हं. हं, बरोबर आहे.
पण इथं शेतकरी काय करतो, 1 तासाची गरज आहे त्याची, पण आपण 8 तास पाणी देतो.
हं, हं, हं. म्हणजे पाण्याचं पण नियोजन पाहिजे.
मग पाण्याचा अपव्यय आणि त्या पिकालाही त्याचा फायदा नाही काय.
हं, हं. आता पुढचा प्रश्न, ही पाचट किती कालाने काढलं जातं ऊसाचं?
पाचट साधारण पाचट काढणं त्याच्या अगोदर संख्या नियोजन एक हा ह्याच्यामध्ये महत्त्वाचा हे आहे.
तुम्ही काढता का पाचट?
आपल्याला हार्वेस्टिंगच्या वेळेस जास्तीत जास्त 40,000, 40 ते 42,000 ऊस एका एकरामध्ये मिळतात.
हं, हं.
मग सुरुवातीला जर आपण दाट लागण केली तर त्यावेळेस ती संख्या असते अडीच, म्हणजे एक पहिला महिना 1.25 महिन्यामध्ये आपण संख्या मोजली.
हं, हं.
नेहमीच्या लोकांची पद्धत जी आहे, समजा 5, 4.5, 5 फुटाची लागण आणि सलग सरी किंवा 2 डोळे 3 डोळ्याचं टिपरं, तर ह्याच्यामध्ये सुरुवातीच्या 1.5 महिन्यामध्ये तुम्ही 1.5 1.75 महिन्यात जर मोजलं संख्या किंवा बांधणीपर्यंत जरी संख्या मोजली तरी त्यावेळी 2-2.5 लाख संख्या असते.
हं, हं. हं, हं.
परंतु हार्वेस्टिंगच्या वेळेस आपल्याला 40,000ही ऊस मिळत नाही. असं का होतं? तर जास्त गर्दी झाल्यामुळं ती एकमेकाला मारून वाढ होते त्याच्यामध्ये.
म्हणजे हवा खेळती नाही राहत.
हवा खेळती नाही, सूर्यप्रकाश मिळत नाही.
सूर्यप्रकाश मिळत नाही.
महत्त्वाचा सूर्यप्रकाश आहे.
हां.
सूर्यप्रकाश नाही मिळाला, ज्या कोंबाला सूर्यप्रकाश नाही मिळणार ते कोंब मरून जाणार.
हं, हं.
तर इथं मुळातच आपण
कोंबांचं व्यवस्थापन कसं त्याचे कट?
लागवड करतानाच आपण सुरुवातीलाच 7 बाय 1.5 केलं, म्हणजे 7 1.5 10.5, 10.5 स्क्वेअर फुटाला एक डोळा लावला आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्येच बरंचसं आपलं 50-60% नियोजन संख्येचं तिथंच झालं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपलं बांधणीचा किंवा तगारणीची अवस्था येईल त्यावेळेस आपण साधारण कुठल्याही एक 10 फुटात संख्या मोजायची.
हं, हं.
ती संख्या जर आपल्याला किती पाहिजे, 7 1.5 10.5, म्हणजे 10 ते 11 संख्या पाहिजे.
हं, हं.
11च्या पुढं जर असेल, 10च्या पुढं जर असेल तर ते आपण तिथं नियोजन करायचं.
हं, हं.
जे काय खराब ऊस, खराब कोंब आहेत किंवा जे म्हणजे चांगले सक्षम 10 ऊस ठेवायचे त्याच्यातले, बाकीचे आपण काढून टाकायचे.
हं, हं.
त्यावेळेस माणसाला वाटतं एवढं चांगलं काढायचं, पण ते नाही काढलं तर ते आपल्यालाच मारक ठरणार आहे. म्हणून आपण ते बांधण्याच्या वेळेस आपण साधारण 40,000 ऊस कसे मेंटेन होतील हे बघायचं, मग ते शेवटपर्यंत टिकणार.
जास्त दाटी होऊन नाही द्यायची. मग ते शेवटपर्यंत कसे हो, हो.
ते
मग पाचट कधी काढलं जातं त्यानंतर?
पाचट साधारण बुंद्याच्या 2-3 कांड्याला पाचट आल्यानंतर त्यावेळेस एक पहिली स्टेज, आणि त्यावेळेस काय करायचं, पाचटही काढायचे 2-3-4 कांड्यावरती, बुडक्याला जी पाचट असते ती काढून घ्यायची.
त्या काही
म्हणजे पूर्ण जे पूर्ण वाळलेलं आहे पाचट तेच काढ.
हा पूर्ण वाळलेलंच काढायचं, ओली पाचट अजिबात काढायची नाही.
हां हां.
वाळलेली पाचट अधिक एक्स्ट्रा काय कोंब असतील ते त्यावेळेस करायचे आणि ते मल्चिंग करायचे, ते बाहेर काढून नाही टाकायचं. तिथंच जी सरी तयार झालेली आहे त्या सरीमध्ये टाकायचं ते. हां, मल्चिंग एक महत्त्वाचं आहे.
त्याच्यावरती टाकायचं.
त्याच्यानंतर एक 10-12 काढल्यानंतर वरती आल्यानंतर एक परत मल्चिंग करायचं, म्हणजे ती पाचट काढून तिथंच मल्चिंग करायचं.
त्याचे काय फायदे आहेत मल्च?
आता हे पाचट काढायचे फायदे काय होतात, तर पहिली गोष्ट पाचट काढल्यानंतर आपल्या त्या कांडीला थोडासा टणकपणा येतो, त्याच्यामुळं जी काय किडी वगैरे खवले कीड किंवा काय सुरसा म्हणतो आपण किंवा स्टेम बोरर असतो तो शक्यतो तिथं येत नाही किंवा त्याला अडचणच नसते तिथं अंडी घालायला वगैरे, त्याच्यामुळं तो एक प्रादुर्भाव कमी होतो.
हं, हं. हं, हं, हं.
दुसरी गोष्ट आपल्याला ऊस गेला, शेजारचा ऊस गेल्यानंतर उंदीर वगैरे ह्या आपल्या ऊसामध्ये शिरलेले असतात, तर ते आपल्याला तिथं कंट्रोल करतात.
हं, हं.
कुठे एखाद्या ठिकाणी उंदराचं होल दिसलं तर तिथं त्याला काय औषधं टाकून आपण तो कंट्रोल करू शकतो.
हं. बरोबर.
तिसरी गोष्ट, पाचटामुळे जे मल्चिंग होतं, मल्चिंगमुळं तिथं बाष्पीभवनाचा वेग तिथं थांबतो, म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्या मल्चिंगचा आपल्याला पाण्यामध्ये बचत होण्या दृष्टीने फायदा होतो.
जास्त फायदा होतो. हं, हं.
परत तिथं कार्बन डायऑक्साईड त्या मल्चिंगमुळं तिथं साठला जातो मुळे तिच्या रूट झोनमध्ये, त्याच्यामुळं अन्न प्रक्रियेच्या क्रियेमध्ये त्याचा फायदा होतो.
हं, हं.
आणि ऊन तुमच्या बुंद्यापर्यंत येतं, त्यामुळे तळापर्यंत पानं जास्त दिवस कार्यक्षम राहतात. ऊन नाही, ज्या पाना ऊन नाही पडणार ते पान मरून जाणार किंवा रोगाला बळी पडणार.
हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळे जेवढा काळ तुम्ही ऊन पिकामध्ये आतमध्ये पर्यंत येते तोपर्यंत ते पानाची कार्यक्षमता चालू राहते, तो एक फायदा.
हं, हं. बरोबर.
आणि त्याचा अजून एक फायदा असा होतो की पाचट काढल्यानंतर एक नवीन कोंब येतात, ते एकदम स्ट्रॉंग कोंब असतात, तर ते हार्वेस्टिंगच्या वेळेस एक 25-30 कांड्यावरती कोंब येतो तो.
हं, हं.
त्या कोंबाचं वजन म्हणजे त्याला वॉटरशूट म्हणतात, त्याचं वजन भरपूर मिळतं.
हं.
एका ह्याचं वजन त्या ऊसाचं 4, 5, 6 किलोपर्यंत ऊस.
6 किलोपर्यंत.
हां. आणि ह्या आपलं आपण पहिल्यापासून जर साधारण स्क्वेअर फुटाला एक ऊस मेंटेन केला किंवा आता माझ्या 7 बाय 1.5मध्ये एका ह्याला 10 ऊस मेंटेन केले तर त्या ऊसाचं 3.5-4 किलोपर्यंत वजन मिळू शकतो.
हं, हं. हं, हं.
एक ऊस माझा 45-48 कांड्यावरती होता आणि कांड्याची लांबी 6 इंचाच्या वरती, काही तळातल्या कांड्या 9 इंच 10 इंचसुद्धा कांडी होती ती.
हं, हं.
त्याच्यामुळं त्या ऊसाचं वजन
म्हणजे सरासरी 45.
45-47 कांडी होती.
हं, हं.
बाजार किती मिळतो तुम्हाला इथे कारखान्याला?
बाजार आता मागच्या वर्षी आमच्या कारखान्याने 3411 रुपये बाजार दिला होता.
मग हा जो ऊस
हा विक्रमीच बाजार आहे माळेगावचा विक्रमी, म्हणजे असा ऊस जसा विक्रमी माझा निघाला तसा मागच्या वर्षीचा 3411 हा महाराष्ट्रातला एक नंबरचा बाजार आहे.
हां, हां. हां, हां. हं, हं, हं. आता ही एक एकरी खर्च किती येतो टोटल या ऊसासाठी?
खर्च माझा साधारण 1,20,000 ह्या 42 गुंठ्याला खर्च आला.
हं, हं.
त्यामध्ये मी सर्व म्हणजे पहिला जे काय आंतर पहिल्या मशागती, आंतरमशागत, परत ते बांधणीच्या वेळेस मी 2 ट्रॉली शेणखत टाकलं होतं त्याचं पकडलं आहे.
हं. हं, हं.
परत माझं मोटरसायकलचं काय जाणं येणं आहे त्याचं पकडलं आहे.
हां.
मजुरी अधिक तुमचं लाईटचा खर्च धरला आहे, पाणीपट्टी धरली, असं एकूण 1,20,000 रुपये मला ह्या एकराला खर्च आला होता.
हं, हं. उत्पन्न किती निघालं?
उत्पन्न 137.600 किलो.
हं, हं.
आता त्याचं फायनल पेमेंट होईल त्यावेळेस उत्पन्न कळेल आपल्याला. तर अगदी 3,000ने ॲडव्हान्स पेमेंट होईल असा आहे आमचा साधारण अंदाज. अजून काय आमच्या कारखान्याचा ॲडव्हान्स पेमेंट नाही डिक्लेअर झालं.
हं, हं, हं.
तर 3,000ने साधारण 4 लाखाच्या आसपास होईल उत्पन्न ते एकरी.
एकरी. हं, हं. आता माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब यांना या विक्रमाची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी देखील तुमची भेट घेऊन तुमचं कौतुक केलं आहे.
पवार साहेब. हो, त्यांनी योगायोगाने दीपावलीला साहेब इथं असतात गोविंदबागमध्ये, आणि त्याच वेळेस त्याच पिरियडमध्ये हा ऊस गेला होता.
त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची? हं, हं.
त्याच्यामुळं सकाळ, पुढारी ह्या वर्तमानपत्रांनी त्याची दखल घेऊन इतरही सर्व वर्तमानपत्रांनी दखल घेतली होती.
हां, हां. हं, हं.
त्याची बातमी आली होती. तर साहेबांनी योगायोगाने ती बातमी पाहिली.
हं, हं.
ती बातमी पाहिल्यानंतर त्यांनी आमचे काही संचालक वगैरे भेटीला जातात दीपावलीच्या दरम्यान, तर त्यांच्याकडे त्यांनी चौकशी केली, कोण शेतकरी आहे, कसं आहे, काय आहे.
हं, हं. हं, हं.
आणि मग त्यांनी इकडे यायची म्हणजे प्लॉटला व्हिजिट द्यायचं असं ठरवलं आणि मग ते आले होते.
ठरवलं.
विशेष म्हणजे प्लॉटमध्ये हा प्लॉट माझा 137चा पूर्ण संपलेला होता आणि दुसऱ्या प्लॉटची तोड चालू होती.
हं, हं.
तर त्या प्लॉटमध्ये सर्व पाहणी केली त्यांनी, पहिल्यापासून काय काय कशी तयारी केली,
मग तिथं पाहणी केली त्यांनी. हं, हं.
काय काय वापरलं, त्याचं वापरणं म्हणजे तुम्ही मिक्सर काय वापरता ह्याच्यापेक्षा इतर जे प्रोसेस जे काय फॉलो केलेले आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे मग 6 महिने अगोदरपासून जमिनीची कशी तयारी केली, त्याच्यापेक्षा त्याच्या अगोदर जमीन काय 1-2 वर्षात तयार होत नाही.
बरोबर. हं, हं.
आपण वर्षानुवर्ष त्यामध्ये किती ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर त्याच्यामध्ये काढतोय.
हं, हं.
तर हे सगळी माहिती त्यांनी जवळजवळ 25 मिनिट साहेब एका जागेवरती उभा होते प्लॉटमध्ये.
होय.
आणि त्याच्यानंतर इथं बसायची व्यवस्था केली होती.
हं, हं.
1.5-1.75 तास ह्या प्लॉटवरती साहेब होते.
हं, हं. तर शेतकरी मित्रांनो, शरद पवार यांनी जगताप यांचे कौतुक करत जगताप यांच्यासारखे शेतकऱ्यांची देशाला गरज असल्याचे त्यांनी गौरवोद्गार काढले. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. कारखाना प्रशासनाने देखील आपला एक सन्मानपत्र देऊन गौरव केला, त्याबद्दल काय सांगाल?
हो, कारखान्याने सुद्धा या उत्पन्नाची दखल घेतली आणि संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये त्यांनी मला बोलवलं आणि त्याच्यामध्ये सर्व माहिती घेऊन थोडक्यात त्यांनी कौतुकाची थाप पाठीवरती टाकली आणि एक सन्मानपत्रही दिलं आहे.
हं, हं.
त्याचबरोबर गन्ना मास्टर प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी आहे आष्ट्याची, त्यांची मी रोपं आणली होती.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांनी त्याची दखल घेतली. त्यांचे ते ऊस परिसंवाद असतो दरवर्षी, परिसरातले सर्व महाराष्ट्रातले शेतकरी बोलवतात.
हं, हं.
ते 300-400 शेतकरी असतात त्यांचे आणि काही तज्ज्ञांचे लेक्चर्स ठेवतात ते.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये त्यांनी प्रशस्तीपत्रक देऊन तिथं सन्मान केला आपला.
हं,
त्याचबरोबर आमच्या गावातले एक पंचक्रोशी शेतकरी मंडळ आहे, त्या मंडळाचा मी सभासद आहे.
हं.
त्यांनी देखील त्याची दखल घेतली आणि त्यांनी एक सन्मानपत्र दिलेले आहे आपल्याला.
तर शेतकरी मित्रांनो, जगताप सरांच्या या ऊस उत्पादनाच्या विक्रमाची अनेकांकडून दखल घेण्यात आली. कारखाना प्रशासनाकडून देखील सन्मान करण्यात आला. तर आता पुढचा प्रश्न तुम्हाला की जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही, म्हणजे काय सल्ला द्याल त्यांना?
ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पहिल्यांदा पाचट ऊस गेल्यानंतर पाचट न जाळता पाचट पिकामध्ये त्या क्षेत्रामध्ये पाचट कुठे करून पाचट गाडणे हे महत्त्वाचं आहे.
हं, हं.
जमिनीची ताकद कुठल्या कुठल्या मार्गाने वाढेल ह्याचा विचार करून शेती करायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे पारंपरिक पद्धतीने न करता नवीन टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे. त्याच्यामध्ये संख्या नियोजन कसं करायचं, ठिबक सिंचन केलं तरी ते कुठल्या पद्धतीने चालवायचं, ह्याचा प्रत्येक गोष्ट सखोल विचार करायला पाहिजे.
हं, हं. हं.
जे काही आपल्या परिसरामध्ये असतील किंवा इतर आता यूट्यूबच्या माध्यमातून माहिती सर्व मिळते आपल्याला, फक्त त्या माहितीचा आपण काटेकोरपणे अवलंबून मी काय फार मला काय मी हुशार आहे वगैरे असं काही नाही, फक्त जे काय तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळते आपल्याला ते ते आपल्या शेतावरती आपण काटेकोरपणे राबवलं, अंमलात आणलं तर निश्चित उत्पन्नामध्ये वाढ होते याची मला खात्री आलेली आहे.
हं, हं. हां हां. ते अंमलात आणलं पाहिजे. हं, हं.
आणि सर्व शेतकऱ्यांनी त्या पद्धतीने जायला पाहिजे. काय अडचण आली कुणाला तर आपण त्यांना मार्गदर्शनही करू शकतो किंवा तज्ज्ञांना विचारून आपण काही अडचणीमध्ये मार्ग काढू शकतो.
शेतकरी मित्रांना काही शंका असल्यास तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं तर तुमचा नंबर?
हां, माझा नंबर आहे 98220 18655.
तर शेतकरी मित्रांनो, जगताप सरांनी आपल्याला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. तुम्हाला काही शंका असतील तर त्यांना संपर्क करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जगताप सरांनी आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल InfoPedia परिवाराच्या वतीने तुमचे खूप खूप आभार.